नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आता गावी जातोय आहे. तर वाजले सकाळचे 8:30. तर सध्या थोडं काम आहे माझं गेटवेला, तर गेटवेला जाणार पहिलं. हा बघा डायनेसॉर, ही आमची होलीची टी शर्ट घातली, तिला आणले आणले ती घालून टाकली. चला चला. आणि तर मित्रांनो, थोडं गेटवेला काम आहे, गेटवेला काम करेन, मग नंतर मग निघेल. तर निघायला 2-3 वाजतील. आता निघतोय आहे. हा, कुठे जातोय? गेटवेला ना. <laughs> तर चला, आता ही पुन्हा रडणार आहे. हा जाऊया.
चावी देऊ ये.
हे बघा, आई घराची चाव्या देते. हा दे, एक दे. आणि इथे वहिनी, तर वहिनीला होलीला यायचं होतं, पण काही कारणास्तव यायला नाही. मेन म्हणजे रिझर्वेशन नाही भेटलं आहे. आणि दुसरं म्हणजे आता ती होलीला पण होलीनंतर जाणार आहे, लग्न आहे दादांचे, तेव्हा जाणार आहे, त्याच्यामुळे नाही की नाही, नाहीतर मग आता पुढल्या वर्षी होलीला नक्की. तर चला, आता आपण जातोय गरुडाला घेऊन. हा बघा, गरुडा रेडी केला आहे मी. हे बघा, शूज घालायचे आहेत. हे बघा, पॅकिंग पण झाली, शूज घालायचे आहेत आणि निघायचे. तर चला, हा तर चला जाऊया मित्रांनो. आणि हो, सध्या shimga स्टार्ट झाला आहे, तर शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या आहे होली, तर उद्या होली आणि आज जातोय मी. नाही तर चला मित्रांनो, निघालोय. हे बघा आपला गरुडा, इथे बॅग आहे, इथे वहिनी, इथे आई आणि हा आपला डायनेसॉर. बाय कर बाय. हा नंतर मग हे आमची काकी, तिकडे काका, त्यांची आई. तर चला निघूया. तर चला, नेहमीप्रमाणे सर्व सोडायला आलेत आहेत. आणि चला मित्रांनो निघूया आणि तुम्हाला भेटतो नंतर मग मी. तर चला मित्रांनो, आणि आत्ता वाजले दुपारचे 1:45 आणि 1:45 वाजता मी निघतोय आता मुंबईमधून. थोडं काम बीम झालंय आणि खूप ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे लेट झालंय. तर 2 वाजले जवळजवळ. तर निघतोय मी आता. आणि हा बघा आपला गरुडा, तर इथे बॅग आणि हे. आणि आता तर मित्रांनो गोप्रोसुद्धा सेट केला आहे, पण माईक नाही. तर माईकचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे माईक नाही घेतला आहे. आणि आता जातोय आहे मी. तर चला आता एक दोन शॉटसुद्धा आपण गोप्रोसुद्धा घेऊ. तर चला जाऊया आणि बघूया किती वाजता आपल्याला जायला, टाईम किती होणार आहे. वाजलेत 1:45. तर चला let's go.
तर चला मित्रांनो, फायनल निघालो आहे. क्लब झालूया, निघूया. तिकडे वैभवदा थांबला आहे. तर वैभवदा आणि मी, वैभवदाचं शिवडीमध्येच काम आहे म्हणून तो आला आहे आणि मी जातोय आता. तर चला जाऊया. सो let's go boys, चला. तर चला मित्रांनो, फायनल निघालोय. निघता निघता पाय निघत नव्हता, आता निघालोय. काय ना काहीतरी काम तर निघत होता. चला आता वैभव आपल्याला बाहेर शिवडीच्या बाहेरपर्यंत सोडेल, नंतर तिकडून तो जाईल कंपनीमध्ये आणि मी जाईन गावी. तर चला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो वाशीच्या ब्रिजवर आणि हा आपल्या समोरच हा बघा वाशीचा ब्रिज आहे. तर फायनली पोहोचलो. आणि मित्रांनो, मी 3-4 दिवसाच्या अगोदर गेलेलो ह्या रोडने, तर हा रोड बंद होता पूर्ण. हा कॉन्क्रिटीकरण तर नवीन रोड चालू केला आहे. तर हा रोड बंद होता आणि त्या साईडूनच जात होतं. आणि इथून एक असा अजून एक दुसरी लेन वे काढले आहे, दुसरी एक लेन काढलेली होती, तर असा रस्ता होता. तर हा बघा, आणि इथून मग असा कनेक्ट होता. पण हा कॉन्क्रीटीकरणचा रस्ता आता ओपन केला आहे मित्रांनो. आणि आपण फायनली पोहोचलो वाशीच्या ब्रिजवर. आणि आता ही भिंत पण मोठी गेली आहे, साईडची सेफ्टी भिंत मोठी गेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला जो बाहेर. तर मित्रांनो, आता लागला आहे कर्नाला अभयारण्य. हा बघू शकता, तो बघा तो कर्नाला गड आहे, तो कर्नाला गडचा टोक आहे, तुम्हाला दिसत असेल इकडे समोर. तर आपण कर्नाला अभयारण्यामध्ये आता एंट्री केली आहे. आता रस्त्याला माकईकड दिसतील आपल्याला. तर मित्रांनो, ही कर्नाला पक्षी अभयारण्य जाण्यासाठी एंट्री आहे बघा. इथून आपण अभयारण्यामध्ये जाऊ शकता. आणि तिकडे हा बघा, तिकडे तिकीट काउंटर आहे आणि इथून सरळ रस्ता आहे. हा बघा, इथून इकडे वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर तुम्ही जायचं असेल तर जाऊ शकता. आणि एंट्री तिकीट काहीतरी 20 ते 25 रुपये आहे. आणि हा पूर्ण अभयारण्य तुम्ही फिरू शकता.
तर मित्रांनो आपण आता फ्लायओव्हर घेतला आहे. तर मित्रांनो फ्लायओव्हरवरून जातोय आहे आणि आपल्या बाजूलाच हे बघा ST depot पनवेलचा. तर पनवेलचा ST डेपोने आपल्याला इथे ST सुद्धा दिसतात आहेत. तर कॅमेऱ्यावर दिसत नाही पण ह्या साईडला आहे ना पनवेलचा ST depot आहे. तर तिथे खूप साऱ्या आठवणी आहेत. गावी जायचो तेव्हा पनवेलला जायचो आणि पनवेलवरून मग आमच्या गावाला जाण्यासाठी बस आहे. तर तुमच्या पण बहुतेक जणांच्या गावी जाण्यासाठी पनवेलवरून बस तुम्हाला नक्कीच भेटत असेल. तर डोंबिवलीवरून मग पनवेलला यायचं, पनवेलवरून नंतर मग आपण बस पकडायची आणि मग गावी जायचं. तर असं काही रुटीन असायचा. पण आता वेगळं आहे जरा, आता गाडीनेच जातो, आता बसने नाही जात, कारण सोपं पडतं जाणं येणं आणि सर्व काही कामं असतात ती पण bike ने होऊन जातात त्याच्यामुळे, आणि पाहिजे तेव्हा जाऊ शकतो आणि पाहिजे तेव्हा येऊ शकतो. तर चला आता फायनली आपण 5 ते 10 मिनिटांचं पनवेल सोडणार आपण. तर चला. तर मित्रांनो ही नवीन लालपरी आली आहे. हे बघा, पहिली लालपरी अशी नव्हती, एवढी चकाचक तर अजिबात नसायची. आणि त्याच्या आतमधल्या सीट पण चेंज झाल्या आहेत. आम्ही असं जेव्हा हे पण आताच चेंज झाले आहेत, राज्य सरकारने आताच चेंज केलं आहे. आणि नाहीतर मग ही पण बस आम्ही कधी ह्या बसमध्ये पण जास्त प्रवास केला नाही, नाहीच केला आहे, प्रवासच नाही केला. ही व्हाईट आणि रेड बस आहे, त्याच्यामधून प्रवास कधी नाही केला आम्ही. लालपरी ओनली लालपरी, ती भारीच होती. ह्या लालपरीने पण आपण प्रवास नाही केला आहे. आणि हे बघा ह्या बसचं अपडेट व्हर्जन आलं आहे आता आणि आपल्या लालपरी भेटेलच रस्ता. ही बघा मित्रांनो, लालपरीचं नाव घेतला आणि लालपरी, हे बघा ही लालपरी, ही खरी लालपरी हे बघा. तर असू दे, चला मित्रांनो काही आठवणी ताज्या होत आहेत. चला फायनली पनवेल सोडलाय आपण. चला आता भेटू पुढे कुठेतरी. हा फायनली पोचलोय आपण आता वाकणला. हे बघा वाकणवरून लेफ्ट मारला तुम्ही तर पाली आहे 8 किलोमीटर, खोपोली 48 किलोमीटर, नंतर मुंबई पुणे द्वितीय मार्ग 42 किलोमीटर आणि पुणे 125 किलोमीटर. आणि सरळ आपण चाललोय आहे मानगाव. आणि हे बघा मित्रांनो इथे रुंदीकरण रोड तर गेलाय ना, आणि तर रोड एक नंबर आहेत. आता रोडचं मध्ये मध्ये कुठेतरी थोडंसं 2 मिनटं 5 मिनटाचा पॅच असे आहेत की तिथं खराब रस्ता आहे, बाकी पूर्ण रस्ता प्लेन आहे. तर चला.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 5:30 आणि आता आपण माणगावमध्ये आहोत. नेहमीप्रमाणे इथे चंदू सरस्वती गृह अँड स्नॅक्स कॉर्नरला आपण थोडा नाश्ता केला आहे आणि थंडा पिला आहे. तर आता निघतोय आहे. आता डायरेक्ट तुम्हाला भेटेन मी बानकोट जेट्टीमध्ये. तर मित्रांनो, मी गोप्रो काढून टाकलाय, कारण गोप्रोमुळे प्रॉब्लेम होता, मान दुखायला लागले, सवय मोडले त्याच्यामुळे. तर चला आता जाऊया. हा बघा इथे बोर्ड आहे. आता मी श्रीवर्धन मार्गे जाणार आहे. तर हा बघा, महाड 28, मसला 29, श्रीवर्धन 47, दिघी बंदर 55, पनवेल ह्या साईडला 94, तर 98, पनवेल 98. तर चला आपल्याला आता श्रीवर्धनवरून जायचं आहे. तर चला मित्रांनो जाऊया आणि तुम्हाला डायरेक्ट बागमांडल्याला भेटतो जेट्टीमध्ये. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, आणि आत्ता आपण पोचलो आहे बागमांडल्यामध्ये. वाजलेत 6:45. आपली 7:30ची जेट्टी सुटली आहे. ती बघा आता गेली आहे बानकोटला. ती बघा कुठे गेली, हे बघा ती बानकोटला गेली आहे. आणि आता आपण बागमांडल्याला आहो. आता 7:30ची जेट्टी आहे. तिकडून 6 वाजता 7 वाजता सुटेल आणि इथून 7:30 वाजता. तर बाकी अजून कोण पब्लिक नाही. तर चला जायचं आहे. आता जातोय ताईकडे जाईन बानकोटला, ताईकडे जाईन, थोडं जेवण बिवेन, नंतर मग घरी जाईन. तर खूप लेट झाला आहे, पहिल्यांदा मी गाडी घेऊन एवढा लेट जातो आहे गावी. तर मित्रांनो, ही आहे सावित्री नदी आणि मी आता रायगडमध्ये आहे आणि रायगडमधून आता जाणार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर हा रायगड जिल्हा आहे आणि तो रत्नागिरी जिल्हा आहे आणि मध्ये डिवाईड <laughs> तर मध्ये डिवाईड होतं आहे. तर ही सावित्री नदी आहे. तर आपला पहिला ब्लॉग सावित्री नदीमध्येच बनलेला, जेव्हा आपण गेलेलो डोलीसाठी. तर चला आता भावजींसोबत डोलीसाठी गेलेलो, आता त्यांच्याच घरी जायचं आहे, ताईच्या घरी जायचं आहे. तर चला ताईच्या घरी जाऊन तुम्हाला भेटतो डायरेक्ट. तर मित्रांनो फायनली आत्ता वाजले 7:45. 7:45 वाजता मी पोचलोय बानकोटमध्ये ताईच्या घरी. डायरेक्ट फ्रेश बीच झालोय आणि आता डायरेक्ट जेवायला बसतोय आता. तर ताई काय काय बनवलं ताई?
सोड्याचा कालवण आहे, सिनेरेचा कालवण आहे आणि लेबराचा कालवण आहे.
ऐको एवढा एवढा सगळा म्हावरा बनवला नाही. तर आता खाऊया आपण. आणि ही आमची भाची आणि आमचा भाचा mumbai आहे. शिमगे येणार का नाही?
नाही.
नाही. तर चला मित्रांनो, आता आपण जेवणाचा लाभ घेऊया आणि तुम्हाला पण थोडासा दाखवतो काय काय आहे. तर चला.
तर चला मित्रांनो, आता वाजलेत 8:45 आणि आपण निघालोय घरी पुन्हा. तर चला, ताई बी बसले तिथे मस्तपैकी, गप्पा टप्पा चालल्या त्यांच्या आणि आपण चाललोय. तर ही साक्षी, चल बाय बाय. तर चला आता घरी जाऊया, बघूया किती वाजता घरी जायला. तर चला. तर मित्रांनो, फायनली पोचलोय आपण घरामध्ये. रात्रीचे वाजले 10:30 आणि मी 10 वाजता पोचलोय आहे. तर एक तासामध्ये पोचलोय मी घरी आणि आता घरबीर पूर्ण साफ केलंय, हा बघा. आणि इकडे कुठे गेले, कुठे गेले? <laughs> अरे पण तुम्ही लपताय का? हा?